नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक सव्वीस सप्टेंबर. आज खूप उशीर झाला मला व्हिडिओ अपलोड करायला, कारण पावसामुळे माझे जे आडतीचं काम आहे त्याला त्यात मी बिझी होतो, त्यामुळे मला व्हिडिओ रेकॉर्ड करायला खूप उशीर झाला. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याची बाजार स्थिती पाहणार आहात. आणि मला थोडे अपडेट द्यायचे होते, जे बांगलादेश निर्यात म्हणा, परत इतर गोष्टीचे जे तुमच्यासाठी फायदेशीर आहेत. पण थोडे जण आहेत, मला हा मान्य करतो, नव्वद टक्के लोक मला सपोर्ट करतात, पण जे दहा टक्के आहेत लोक त्यांनी म्हणतात तुम्ही फेक बातमी पसरवता, उगं शेतकऱ्यांची दिशाभूल करता. तर जर तुम्हाला असं वाटत असलं की मी दिशाभूल करत आहे, तर मी फक्त बाजाराची काय स्थिती आहे, काय रेट आहे, फक्त तेवढं सांगणार. आणि तुम्हाला जर खरंच हे गोष्टी खोटं वाटत असतील तर मी हे सांगायचं बंद करतो आणि जे फक्त मार्केटची परिस्थिती आहे तेवढं सांगणार, कारण मला माहिती आहे मी खरी बातमी देतो, तुम तुमच्यापर्यंत खरी बातमी पोहोचवतो. आणि आता नाही तर नाही, पण भविष्यामध्ये ते गोष्टी सर्व गोष्टी खरं होणार हे मला माहिती आहेत. तर आणि हे गोष्ट, आणि अजून दुसरी म्हणलं तर जे मी बांगलादेशच्या व्यापारीसोबत लाईव्ह व्हिडिओ व्हिडिओ कॉल करतो म्हणलो होतो, तर गेल्या टाइमला मी जेव्हा लाईव्ह केलो होतो त्या टाइमलाही थोडे जण म्हणत होते नाही तुम्ही फेक बोलायला, हे व्यापारी बांगलादेशचे नाही. जर तुम्हाला असं वाटत असलं तर मी लाईव्ह ही करणार नाही. तुम्हाला जर आणि कमेंटमध्ये सांगा मला, जर लाईव्ह करायचं असलं तर कमेंटमध्ये येस ऑर नो सांगा, लाईव्ह घ्यायचं असलं तर, आणि नाही घ्यायचं नसलं तरी तेही गोष्ट सांगा मला. तर आता आजच्या सोलापूर बाजारातील काय घडामोडी घडलेत ते आपण जाणून घेऊया. तर जुना लाल कांदा आज सोलापूर बाजारमध्ये दोनशे गाडीची आवक झालेली आहे. आता बाजार भाव पहा. डॉलर कांदाचा भाव अठरा ते वीस रुपये, मुक्कल माल चौदा ते सोळा रुपये, मीडियम माल दहा ते चौदा रुपये, गोल्टा गोल्टी चार ते नऊ रुपये आणि सुपर कांदा वीस ते बावीस रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. कालच्या प्रमाणात काल एकशे पंधरा गाडी आवक होती सोलापूर बाजारामध्ये जुन्या कांद्याची, आज दोनशे गाडीपर्यंत आहे, तरी बाजारभाव तुम्ही स्थिर पाहू शकता. मला वाटलं होतं बाज एकदा आवक वाढल्यानंतर बाजारभाव एक रुपये डाऊन होईल, पण असं काय घडलं नाही. आता ह्याचं म्हणजे मार्केटवर पॉझिटिव्ह संकेत आपल्याला दिसत आहे मार्केटवर. आणि पावसाचंही वातावरण तुम्हाला सांगतो, जे सीना नदी आहे, सीना नदी म्हणा, जे सोलापूर पुणे जे महामार्ग आहे, सोलापूर विजापूर महामार्ग, परत ला लांबोटी सीना नदी आहे, ते पूर्ण ब्लॉक झाले आहे. आणि जेव्हा मी पट्टी वाटत होतो, जे ज्या टाइमला निलाव झालं त्या टाइमला शेतकरी व ड्रायव्हर त्यांना कॉल येत होतं. त्यांनी म्हणत होते की सीना नदी परत भरत आली आहे आणि त्यांनी पूल बंद करणार आहेत, असं मला बातमी कळाली होती. आणि हे तुम्ही काळजी घ्या, जेव्हा माल आणणार असाल तर सावधानपूर्वक आणा आणि काय गडबड करू नका, कारण मालापेक्षा मोठं तुमच्या जीवाचं मोल महत्वाचं आहे. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या पहिला, कारण तिथं मोहोळची तुम्हाला परिस्थिती सांगतो. एक रिक्षा चालक होते, त्यांनी रिक्षासहित वाहून गेले. हे खूप मोठी दुर्घटना आहे आणि दोन लहान लेकरू पावसामुळे वाहून गेले. आता हे खूप दुःखदायक बातमी आहे आणि आपण म्हणजे ह्या गोष्टीवर आपण चर्चाही करू शकत नाही, एवढी खराब गोष्ट आहे. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि माल आणताना जेही वाहतूक आहे तुम्ही लक्षपूर्वक आणा मार्केटमध्ये. आणि आता पांढऱ्या कांद्याची बाजार स्थिती जाणून घ्या. आज वीस गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे आणि बाजारभाव पहा. मुक्कल मालाचे सतरा ते अठरा रुपये, मीडियम मालाचे चौदा ते सोळा रुपये, गोल्टा गोल्टीचे आठ ते तेरा रुपये आणि सुपर कांद्याचे एकवीस ते बावीस रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. काल तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव होतं, पण ते आपण काय गृहीत धरू शकत नाही. एक दोन वक्कल, एक वक्कल फक्त एक लॉट गेलं होतं आणि बाजारभाव स्थिर आहे पांढऱ्या कांद्याचा आणि लाल कांद्याचं. हे पॉझिटिव्ह साईड आहे. काल पांढऱ्या कांद्याचे पंधरा गाडी होते, आज वीस गाडीपर्यंत आहे, तरी बाजारभाव स्थिर आहे. तर तुम्हाला आजचे सोलापूर बाजारातील लाल व पांढऱ्या कांद्याची बाजार स्थिती भेटलेली आहे. आता असंच सोलापूर बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा राम राम.